राम राम भावांनो, या तुम्हाला धावतो आज काय आणलंय ते. या बघा बघा इथं
ती चप्पल घालून या.
काय आणलंय बघा, कशी आहे ती मस्तपैकी झाड. 27 आंबे झाड आणली. किती?
27.
27. 27 झाड आली बघा, 27. पहिली 7-8 लावली होती आपण आंब्याची, आता ही 27 आणली नवीन बघा. ही झाड आणलंय बघा 55 रुपयानं एक झाड आणलंय या. म्हणजे आपल्या शेजारची इथं एक 500-600 आंबे झाडं लावली ती, मग त्यांच्याकडूनच विकत घेतली ती. 500-600 नाही, त्यांनी 1000 एक लावली झाडं. त्यांनी सगळे 2-3 तुकडे आंबच लावले तर त्यांचं पहिलं बिन काय आहे तर. मग ही 27 झाडं त्यांच्याकडून मी विकत आणली ती. कशासाठी आणली ती, काय आणली ती तुम्हाला सांगतो. हे जा बरा बाबा बाप येईल तुमचा खवळल, तुम्ही जाऊ नका, येऊ नका इकडं. तर मित्रांनो बघा शितनं बघा ही डांब आहे का बघा, ही ह्या डांबापासून आता लाईन धरायची आहे बघा. ही अशी लाईन, ही डांब आहे का, ही अशी लाईन तिकडे करायची आहे. तर ही उद्याला जेसीबी बोलवलं या, की चिलार काढून घेणार आहे सगळी. ही दारातलं ही चिलार जेसीबीनं आज्यात उपसून घेणार आहे. आणि हिथनं खड्ड काढून हिथनं ही असंच लाईन करायची, दोन लाईनी, एक ह्या कडेने आणि एक हिथनं, ही दोन लाईनी करायची त्या. आता ही वाघर ही करायची आहे. आका इकडे आका तो ही सायकल काढ. कुठला होती सायकल नेऊन शेडमध्ये? ह्या डांबाला उभा कर. हे डांब आहे का, त्याला हे डांबाला उभा कर जा. हा हॅलो हॅलो, हा बोला, हा बोला की. होय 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 होय, 700 रुपये किलो आहे. हां हो, आटपाडीत देतो की आणून. हा हो, चालतंय चालतंय चालतंय. हां इथं लाव, ह्या डांबाला लाव, घ्या ते उभा करते डांबाला. हां करते डांबा. हां तर त्याला चिटकून उभा करायचं. हां करते तू, कर पलीकडं. हां करतोस. हां शाबास. शिपीन नेऊन टाक तिकडं. आता बघा मित्रांनो, ही वाघर जी आहे का ह्या साईडची, ही पूर्ण सोडून तिकडे घ्यायची या, कारण लाईन बसते. उद्या जेसीबी सकाळ सकाळ लवकर येणार आहे. त्याला म्हणलंय लवकर ये बाबा.
घे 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 घे, ने पुढं घालून टाकलं. पाक वाटोळ करून टाकलं पोरांनी बघा सायकलीच. काय सांगायचं, चांगल्या सायकली.
स्प्रे मारायला लागतोय.
हा.
स्प्रे.
कशा?
त्याला.
होय.
ना.
जा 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 लागल इथनं.
एवढंच पडला.
ती पूर्णच काढायची आता, वागरच पूर्ण काढायची, झाडाची लाईन लावायची बघा. टापू टाप दिसलं पाहिजे. आपलं घर आपण चकाचकच ठेवणार. मागं रांको ही अशी पाडा लागते सगळी. आता ही परश्या काढावं लागते त्या बघा. परश्या पाक बाद झाली त्या परश्यावर. काय करायचं?
बाबा, का बरं काढलं त्याला?
मग आता काय करायचं, कुठं ठेवायचं ह्याला, कुठं ठेवायचं सांग.
तिथले का बरं काढलं तुम्ही?
इकडं उभा करू ह्या इकडं.
खडीवर ठेवा, खडीवर.
खडीवर का हाय खडी गोळा करायची एका जागेला. इथं ठेवली आपली उभा करून. हम्म? ते आणून ठेवतो सगळ्या म्हणजे. हा हा, ही स्वच्छता करून उद्या सगळं इकडे लावून टाका. त्या साईडला नेऊन ठेवतो की. गडी शेरड विकणार होता गडी. 3 वाजता गडी शेरड आला. व्यापारी कुठला येतो, व्यापारी तोच येत नाही इथं व्यापारी. हा बोला की, हा बोला. हा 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 हो, हा हा, नाही घेतो म्हणा करून. हा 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 हा, बर बर बर. हा हो, मॅडमला. हा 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 हा, बर बर, चालते मग उद्याला येतो मग. चालते चालते. हम्म, हम्म. चालते चालते. चाल.
काय करते ग? अंकिताला तुम्हाला सांगतो सेमीला हे करायचं आहे, तर ती मॅडम म्हणते त्या मराठीत जरा थोडी ही झालं गेला म्हणतं मग शिकवायला लक्ष द्यावेल म्हणतं, बस सेमीलाच बसवून म्हणून मॅडमला रिक्वेस्ट केली. फोन आलता तिकडून, बसवाय सेमीलाच बसवाय, मराठीला घालून काय करायचं आहे, थोडी तयारी करून घ्यावी. काय या परशाचा उपयोग तर नाही, तर असाव कुठं तर टाकायचं म्हणून, नाही तर खालनं त्याला गट्टू चिकटले सगळं. हे असलं असलं म्हणजे जरा बसवायला येतं या, तर त्याला गट्टू चिटकवले पहिल्या सिमेंटचं आपण उकरून काढलं. करंजा झाड मित्रांनो मस्त आले का नाही सांगा. आता असं करंजा
बाबा तुला खाली पडली तर ती खाली यायला लागली ती कातरायचं ना,
कातरायचं आहे, कात्री नवीन कुठं ठेवली गावाला मला
तिकीट ठेवली असेल तुम्ही,
नवीन नवीन आणली आहे बघ.
बाकडा वाढ असेल. ऐक.
वर जाऊ दे काय काढायचं चुका नाही. कसलं गट्टू चिटकले बघा ह्याला मातीचं
उचलत नसते आता ते.
जड आहे. आंब लावून टाकायचं बघा, जबरदस्त झाड आली पहिले. असं भविष्यात असं लयच भारी वातावरण आपल्या घरी झालं पाहिजे.
बंगला बंगल्यासारखं होते,
काय करायचं बंगल्याला, हाय आपलं खरखर झालं.
बंगल्यासारखं वाटतंय असं.
अशी अशी करता एवढी झाड तर आंबे झाली ना आयला
नाही अशी उच्च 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 पाहिजे.
नाद खोळा करमणार बाई इथं.
मग झाडाखाली अभ्यास करायचा. पप्पा त्यांची उद्याच्याला लवकर आहे की शाळा?
होय, आणि तुमची
हा, आमची 10ला.
बरं असू मी येतो सोडायला.